सुप्रभात आणि नमस्कार. आपलं आजचं पुस्तक दिबा मोकाशी यांचं 18 लक्ष पावलं. 18 लक्ष पावलं दिबा मोकाशी यांचं 1971 साली प्रकाशित झालेलं हे पुस्तक आहे. पण ते पुस्तक मी पहिल्यांदा वाचलं 1975 साली, नंतर वाचलं 1976 साली, नंतर वाचलं 1977 साली आणि त्याच्यानंतर वाचलं गेल्या 3 महिन्यांपूर्वी. ही 3 वर्ष 75, 76, 77 ही 3 वर्ष, या प्रत्येक वर्षातले काही आठवडे मी पायी फिरून महाराष्ट्रात रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत सुरू असलेल्या दुष्काळी कामांचा सर्वे करत होतो. आणि दिबा मोकाशी यांचं 18 लक्ष हे पुस्तक त्यांनी साप्ताहिक माणूसचे श्री ग माजगावकर यांच्या पुढाकारानं निघालेल्या वेरूळ ते मुंबई, त्या संचलनाच्या परिभाषेत सांगायचं झालं तर कैलास ते सिंधुसागर पदयात्रेत दिबा मोकाशी सहभागी झाले होते. त्या अनुभवावर आधारित, कल्पना करा, साप्ताहिक माणूसचे श्री ग माजगावकर यांच्या पुढाकाराने निघालेलं, त्यावेळेला त्यांनी वापरलेला शब्द संचलन आहे, संघाच्या संचलनाशी संबंध नाही. हल्लीच्या परिभाषेत त्याला रथयात्रा म्हणलं असतं, पण हे पायी फिरत होते, काही प्रमाणात मोटारीचा उपयोग केला, पण त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या दिबा मोकाशींना आलेल्या अनुभवावर लिहिलेलं आधारित पुस्तक म्हणजे 18 लक्ष पावलं. पण माझं फिरणं आणि दिबा मोकाशींचं फिरणं यांचं साम्य इथं संपतं. 75, 76, 77 मी दुष्काळी कामांचा सर्वे केला आणि म्हणून पुस्तक वाचलं. त्याच्या आधीच्या काळामध्ये वेरूळ ते मुंबई म्हणजेच कैलास ते सिंधुसागर, मुंबईचं सिंधुसागर नाव छान वाटतं नाही, कैलास ते सिंधुसागर या पुस्तकाच्या संचलनातल्या किंवा फिरस्तीतल्या अनुभवावर आधारित दिबा मोकाशींचं 18 लक्ष पावलं. यात्रा करताना दिबा मोकाशी मध्यमवयीन आणि प्रापंचिक होते. मी हा सर्वे करताना महाविद्यालयाचा विद्यार्थी होतो. यात्रा करताना दिबा मोकाशी यात्रेत लेखक म्हणून सहभागी झाले होते. इतकंच नाही, त्यांनी श्री ग माजगावकर यांना स्पष्ट केलं होतं. मी मात्र त्या सर्वेमध्ये विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून सहभागी झालो होतो. ही यात्रा करताना दिबा मोकाशी नामवंत लेखक होते आणि त्यांच्या नावाचा दबदबा आजही आहे. मी तेव्हाही आणि आजही लेखक नाही, दबदबा सांभाळून असलेलं व्यक्तिमत्व तर नाहीच नाही. ही यात्रा करताना त्यासाठी यात्रेसाठी श्री ग माजगावकर यांनी जारी केलेल्या पत्रकाचा मजकूर व सूर दिबा मोकाशी यांना फारसा पसंत पडला नव्हता आणि हेही स्पष्ट शब्दात दिबा मोकाशींनी माजगावकरांना सांगितलं होतं. मी सर्व्हे करत होतो, त्या सर्वेचं असं काही पत्रकच काढलं नव्हतं, त्यामुळे ते पटलं का न पटलं याचा काही संबंधच नव्हता. मोकाशी जेव्हा या संचलनात सहभागी झाले तेव्हा होणारा खर्च भरून काढण्यासाठी या संचलनाबाबत केसरीसाठी मोकाशी लेखांक लिहितील. माझा सर्वे आमचा खाटीचा खर्च माझ्या आईवडिलांच्या पैशातनं झाला होता. ही दिबा मोकाशी आणि मी यांच्यातली तुलना नाही.
तर काळाच्या ओघात अशा राजकीय धोरणांच्या आर्थिक आणि सामाजिक बाबींची पाहणी होण्याच्या परिस्थितीत पडलेला फरक सांगण्याचा उद्देश आहे. कारण या फरकातनं 18 लक्ष पावलं हे पुस्तक मनामध्ये जास्त ठसत राहतं. 18 लक्ष पावलं म्हणताना समाजधारणेबाबतचं त्यातलं हे एक पाऊल आहे एवढं फक्त लक्षात ठेवावं लागतं. आणि म्हणून पुस्तकार्थाचं आजचं पुस्तक दि. बा. मोकाशी यांचं 18 लक्ष पावलं. हे पुस्तक उपरोक्त सर्व्हे मी करण्याच्या काळात अनेकदा वाचण्याचं कारण म्हणजे या पुस्तकाच्या एका टप्प्यावरती दि. बा. मोकाशी यांनी ज्येष्ठ अर्थतज्ञ वि. म. दांडेकर यांच्या एका भाषणाचा 2-3 छापील पानं असा सविस्तर अहवाल दिलाय. एखाद्या आर्थिक विषयाची सर्वसामान्य नागरिकांसमोर कशी मांडणी करायची याचा तो आदर्श वस्तुपाठ आहे. अगदी मुळातून वाचावा असा 18 लक्ष पावलं. तरीही डिसेंबर 1971 मध्ये पहिली आवृत्ती प्रसिद्ध झालेलं, मौज प्रकाशनानं प्रकाशित केलेलं, 275 रुपये किंमत असलेलं, 148 पानांचं हे छापील पुस्तक मी आत्ता पुन्हा वाचून पूर्ण केलं आणि लगेच एका अनिवार्य ओढीनं त्यावरती लेख लिहिला आणि त्याचं शब्दांकन आणि स्वरांकन म्हणजे पुस्तकार्थाचा आजचा भाग 18 लक्ष पावलं. देव चालले आनंद ओरी 18 लक्ष पावलं. मला आतून फार वाटतं की याच ओढीनं दि. बा. मोकाशी यांचं पालखी, लामणदिवा आणि वणवा हीही पुस्तकं प्रत्येक वाचकानं वाचली पाहिजेत. कारण हा लेखक त्याच्या प्रत्येक पुस्तकात तत्कालीन लेखक आणि लेखन यांच्यापेक्षाही जास्त वेगळंच पाऊल टाकत असतो. 18 लक्ष पावलं. मूळ पुस्तकाकडे वळण्याच्या आधी या संचलनाचा किंवा या पुस्तकाचा पाया आहे कैलास ते सिंधुसागर हे संचलन. कैलास म्हणजे वेरूळ, सिंधुसागर म्हणजे मुंबई, संचलन म्हणजे पदयात्रा. हे संचलन अन्न स्वतंत्रता हे उद्देश. अन्न स्वतंत्रता म्हणजे अन्नधान्याबाबत आपल्या देशानं स्वावलंबी होणं अशी फोड करत 14 पदयात्रिक परदेशातनं येणाऱ्या धान्याची आयात बंद करावी असं सांगत वेरूळहून मुंबईला पायी जात होते. पायी पायी जात होते. हे सर्व शब्द माणूसचे संपादक श्री ग. माजगावकर यांचे आहेत. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्यांना ते सुचवलेले नव्हते. या पदयात्रेत साधारणपणे चालण्याचं अंतर किती, त्याचं अंदाजे मोजमाप म्हणून 18 लक्ष पावलं आणि तेच या पुस्तकाचं शीर्षक दि. बा. मोकाशी लिखित 18 लक्ष पावलं.
ही पावलं तर मोजली जातातच, पण या प्रत्येक पावलागणिक या यात्रेत येणाऱ्या अनुभवांचं विशेषण अशा अर्थानं 18 लक्ष पावलं म्हटलं जातं ना, की लग्नाच्या सप्तपदीमध्ये 7च पावलं असतात आणि ती एकदाच चालायची असतात, पण त्याचा विधी होतो. आयुष्यभर जी सहचारिणी बरोबर किंवा सहचार्याबरोबर केलेली यात्रा असते त्याला संसार म्हणतात. म्हणजे सप्तपदी ही सुरुवात असते, संसार हे फलित असतं. 18 लक्ष पावलं नेमकं तसंच आहे. म्हणून दिबा मोकाशींच्या पुस्तकाचं नाव असावं असा माझा अंदाज, 18 लक्ष पावलं. या पुस्तकाची सुरुवातच भन्नाट आहे. यानसंग या विधानांच्या एका विधानाचा दाखला देत दिबा मोकाशी म्हणतात की त्या चिनी प्रवाशाचा प्रवास अज्ञात प्रदेशावरनं झाला होता. त्या चिनी प्रवाशाचा प्रवास अज्ञात प्रदेशावरनं झाला होता, तर माझा प्रवास अज्ञात मनांवरून झाला. या अज्ञात मनांवरून जाताना उभे राहणारे दुराग्रहांचे पर्वतकडे, ओसाड मनांचे वालुकामय प्रदेश, अज्ञानाच्या दर्या आणि वादावादीची अरण्य आणि पक्षोपक्षांचे हिंस्त्र पशु यांच्या खात्रीनं कमी भयानक, कमी दुर्धर किंवा कमी अघटित नव्हते. या पुस्तकाच्या पहिल्याच 2-3 पानांमध्ये या संचलनामागची भूमिका स्पष्ट करण्यासाठी काढलेल्या पत्राचा मजकूर येतो. तो त्यावेळी दिबा मोकाशी यांना आवडला नसेलही, पण आजच्या आत्मनिर्भरच्या संदर्भात स्वतःला तपासून पाहताना हा मजकूर एकदम लिटमस टेस्ट आहे. त्यामुळे या पुस्तकाची पहिली 3 पानच वाचकाला टायटन your seat belt असं सांगतात, असं माझं मोकळे मत आहे. अगदी मोकळेपणाने सांगतो, गेल्या 15-20 वर्षात व्यावसायिक आणि वैयक्तिक भूमिकेत जी काही देशभर भ्रमंती माझ्याकडनं घडली त्या दरवेळी मला ही 3 पानं आठवत राहिली आहेत. 18 लक्ष पावलं. लेखक म्हणून बरोबर येतो आहे असं स्वातंत्र्य मागणारे दिबा मोकाशी आणि तशी मुभा ताबडतोब देणारे माणूस ते संपादक श्री ग माजगावकर हे तर भारी आहेतच, आणि तितकंच भारी आहे या पुस्तकातलं विवेचन. <coughs> अलीकडे हे पुस्तक वाचताना मनात येत होतं, आर्थिक कार्यक्रमाचा मानवी चेहरा वगैरे चर्चा आपण गेली काही वर्ष करतोय, पण तरी या पुस्तकात दिबा मोकाशी जे लिहितात असं काही, आणि तेही प्रत्यक्ष प्रवास करून आपण लिहितो का? मोकळेपणाने सांगतो, याचं उत्तर नाही असं आहे. लेखक म्हणूनही नाही आणि प्रशासकीय अधिकारी म्हणूनही नाही, नागरिक म्हणून करण्याचा तर प्रश्नच येत नाही. आणि तरीही दर मिनिटाला आपल्याकडं ब्रेकिंग न्यूज असतात आणि आपण हे करत नाही म्हणून भलतंच फुटकळ काहीतरी ब्रेकिंग न्यूज म्हणून मिरवलं जातं. 18 लक्ष पावलं.
1971च्या डिसेंबरमध्ये पहिली आवृत्ती प्रसिद्ध झालेल्या पुस्तकात, म्हणजे त्याही आधी केलेल्या प्रवासात दिबा मोकाशी असं लिहितात, औरंगजेबाला त्यानं त्याच्या कुटुंबियांची हत्या केल्यामुळे निद्रानाशाचा विकार जडला, पण त्याने परधर्मियांवर जे अत्याचार केले ते त्याला पाप वाटलेलं नाही. छावाच्या संदर्भामध्ये जरूर लक्षात घेण्याजोगं आहे, सध्या गाजतोय ना सिनेमा. 1971 मध्ये पुस्तक प्रकाशित झालंय, त्याच्या आधीच्या काळात दिबा मोकाशी फिरलेत, त्या अनुभवांवरती आधारित लिहितायत की औरंगजेबाला त्यानं त्यांच्या कुटुंबियांच्या केलेल्या हत्येमुळे निद्रानाशाचा विकार जडला, पण त्यानं परधर्मियांवर जे अत्याचार केले त्याचं त्याला पाप वाटलं नाही. कठीण जड शब्द अत्यंत वरच्या पट्टीत वापरण्याची व्यासपीठावर शर्यत लागली होती. हल्लीची कंठाळी भाषण आठवा. प्रसन्न निसर्ग आणि गलिच्छ गावं हा आपल्या देशाचा विशेष आहे. वाक्य नीट लक्षात घेऊ. प्रसन्न निसर्ग आणि गलिच्छ गावं. पूर्वीच्या काळी रेल्वेनं प्रवास करताना रेल्वे स्टेशन जवळ आलंय हे स्टेशनची पाटी दिसायच्या आधीच येणाऱ्या वासावरनं ओळखायची सवय लागलेल्यांना पटलेलं वाक्य असेल, प्रसन्न निसर्ग आणि गलिच्छ गावं. वैयक्तिक आयुष्यातला माणूस आणि चळवळीत तोच माणूस चळवळीतला माणूस म्हणून समोर येणं, या दोन माणसात अनेकदा खरं म्हणजे नेहमीच फरक असतो. वाक्य नीट सांगतो. वैयक्तिक आयुष्यातला माणूस आणि तोच माणूस चळवळीतला माणूस म्हणून समोर येणं याच्यामध्ये अनेकदा खरं म्हणजे नेहमीच फरक असतो. खेड्यातलं घर बांधता बांधता आकार घेतं, शहरातलं घर आकार ठरवून बांधलं जातं. वाक्य नीट ऐका. खेड्यातलं घर बांधता बांधता आकार घेतं आणि शहरातलं घर आकार ठरवून बांधलं जातं. राजकीय पक्ष स्वतःला दाते समजतात म्हणून ते नेते असतात. खरा शेतकरी बोलका आणि मोकळ्या स्वभावाचा असतो. ग्रामपंचायतीच्या ऑफिसात असलेल्या फलकावर गावात असणाऱ्या सुविधांची नोंद होती. त्या सुविधात कुठेही वाचनालय नव्हतं. दिबा मोकाशींची निरीक्षण आहेत. लेखक की संशोधक ठरवा. आणि म्हणून कालच्या पुस्तकार्थमध्ये म्हणलं तर की दिबा मोकाशी आणि इरावती कर्वे यांचा जन्म आणि तसे ते जुळी भावंड नसली तरी लेखनाचं गोत्र एक आहे. दिबा मोकाशी त्यांच्या या पुस्तकात आणि त्यांच्या इतरही पुस्तकात खरं म्हणजे त्यांचं कथानक आणि प्रतिपाद्य विषय तर पुढं नेतातच, पण ते नेताना नेहमीच्या वापरातल्या शब्दातूनच अप्रतिम चित्र उभं करत असतात. आता याच पुस्तकाचं उदाहरण द्यायचं झालं तर पहा ना, 3-4 उदाहरणं सांगतो. माकडांचं एक वृद्ध जोडपं त्यांच्या शेपटाच्या मफलरी समोर पसरून उभं राहिलं होतं. माकडांचं एक वृद्ध जोडपं त्यांच्या शेपटांच्या मफलरी समोर पसरून बसलं होतं. रानावरचं शुद्ध दुःख चाकण्यासाठी स्वतः ज्वारीची ताटं होऊन शेतात उगवावं असं वाटत होतं. देवगिरीची मुसंबी विषमज्वराची मुसंबी म्हणून ओळखली जातात, कारण मुसंबी आपण फक्त औषध म्हणूनच खातो.
ओढ्याचं सौंदर्य हे लघुकथेसारखं असतं. हे वाक्य तर मी बाप जन्मात विसरणार नाही. ओढ्याचं सौंदर्य हे लघुकथेसारखं असतं. हिरव्या जाड दाट पात्यामुळे हिरवं लगडं सोडून ठेवावं तसं शेत दिसत होतं. राजकीय पुढारी वकील मंडळींसारखी असतात, कोर्टात भांडण आणि टांग्यात मैत्री. आत्ताच्या आघाडी सरकारात बघतोच की राजकीय पुढारी हे वकील मंडळींसारखे असतात, कोर्टात भांडण आणि टांग्यात मैत्री. 18 लक्ष पावलं. अनुभवाच्या दाही दिशा मा फिरविसी जगदीशा असं वाटायला लावणारं पुस्तक म्हणजे दिबा मोकाशी यांची 18 लक्ष पावलं. पदयात्रा कशासाठी, लेखक म्हणून त्यात मोकाशी कशासाठी, त्या अनुभवांचं आधी विश्लेषण आणि मग विवेचन ते करतात ते कशासाठी, असं प्रश्न पडत असताना दिबा मोकाशी अचानक लिहून जातात, संध्याकाळच्या वेळी माणसांना गुंतवून ठेवा म्हणजे जगातल्या निम्म्या अडचणी आणि विकृती कमी होतील. ही संध्याकाळ नेमकी काय, त्या अडचणी नेमक्या कोणत्या आणि त्या विकृती कशा असतात, या सगळ्यांचं विवेचन आणि सद्य काळात त्याची बदललेल्या रूपांविषयी पडलेले प्रश्न म्हणजे 18 लक्ष पावलं. या पुस्तकाविषयी मला सदैव कौतुक आणि कुतूहल वाटण्याचं कारण काही ना कदाचित हास्यास्पद वाटेल, पण माझ्या बाबतीत ते तसं आहे हे खरं. या पुस्तकात एके ठिकाणी दिबा मोकाशी लिहितात, त्याच्या आधी त्यांनी या संपूर्ण संचलनात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या वेगवेगळ्या सभांचा वेगवेगळा अनुभव घेतलाय आणि त्याबाबत ते लिहिलंय. आणि तरी सुद्धा या पुस्तकामध्ये एका ठिकाणी दिबा मोकाशी लिहितात, अनेकदा आपली सामुदायिक आणि सामूहिक उत्सुकता कमी पडते. म्हणताना चुकलो म्हणून वाक्य पुन्हा म्हणतो, अनेकदा आपली सामुदायिक सामूहिक उत्सुकता कमी पडते. 18 लक्ष पावलं. दिबा मोकाशी यांचं पुस्तक 18 लक्ष पावलं. पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.